Kalyan Dombivli महानगरपालिका मुख्यालयात आणि शिवाजी चौक परिसरात 8 तारखेपासून दुपारी 4 वाजता अचानक सायरन वाजवण्यात आला. या संदर्भात कुठलीही पूर्वसूचना दिली गेली नव्हती. त्यामुळे नागरिक, कर्मचारी आणि व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे आणि संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले. सायरन वाजताच काही वेळासाठी पालिका कार्यालयही शांत झालं. यानंतर सुरक्षा रक्षकाने सांगितलं की दररोज 4 वाजता सायरन टेस्टिंग करण्यात येत आहे. मात्र याबाबत नागरिकांनी तीव्र रोष व्यक्त केला. आम्ही काय समजायचं, आपत्ती आहे की आणीबाणी? पालिकेने स्पष्ट सूचना दिल्या पाहिजेत, असे म्हणत नागरिकांनी प्रशासनाच्या असंवेदनशीलतेवर नाराजी व्यक्त केली. काही नागरिकांनी असेही सांगितले की जर ही टेस्टिंग दररोज होणार असेल तर त्याबाबत वेळेवर माहिती देणं गरजेचं आहे, अन्यथा भीती आणि गोंधळ टाळणं शक्य नाही. या प्रतिक्रिया लक्षात घेत kalyan डोंबिवली महापालिकेने खुलासा केला की 8 ते 14 मे दरम्यान सायरन टेस्टिंग सुरू राहणार असून नागरिकांनी घाबरून जाऊ नये. मात्र अद्यापही सुस्पष्ट माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा पालिकेचा प्रयत्न अपुरा असल्याची भावना अनेक नागरिक व्यक्त करत आहेत.
Kalyan डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे टिटवाळा गणेश मंदिरापासून तर डोंबिवलीपर्यंत 8 ठिकाणी हे सायरन बसवण्यात आलेले आहेत. त्यातील एक सायरन हा kalyan डोंबिवली महानगरपालिका मुख्यालयामध्ये बसवण्यात आलेला आहे. महानगरपालिकेला नागरी संरक्षण संचालनालय मुंबई यांच्याकडून एक पत्र प्राप्त झालेलं आहे की नागरी संरक्षण दलाच्या मार्फत ज्याचं नियोजन केलं जाते या सायरनचं, त्यांच्यामार्फत सर्व ठिकाणी जे kalyan डोंबिवलीमध्ये सायरन बसवण्यात आले त्याचे टेस्टिंग सुरू आहे. त्याचाच भाग म्हणून kalyan डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जो बसवण्यात आलेला सायरन हा दररोज म्हणजे आज 8 तारखेपासून 8/5/2025 ते 14/5/2025 या कालावधीमध्ये हा याची टेस्टिंग करण्यात येत आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.